नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
शिक्षण एक अतिशय महत्त्वाचं आहे. मन एकाग्रता करून अभ्यास केला की यशाची शिखर हमखास गाठता येते, असे प्रतिपादन विरक्त मठाचे मठाधिपती डॉक्टर महेश देवरू यांनी 10वी व 12वी उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना सत्कार प्रसंगी बोलताना बोलत होते. वटसावित्री पौर्णिमेच्या औचित्य साधून गुरु बसवेश्वर विरक्त मठाच्या वतीनं सन 2024 ते 2025 मधील 10वी व 12वी मराठी, कन्नड व सायन्समध्ये प्रथम, द्वितीय आणि तृतीय क्रमांक मिळवणाऱ्या विद्यार्थी विद्यार्थिनींना विरक्त मठाचे मठाधिपती डॉक्टर महेश देवरू यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. तसेच विविध खात्यातील सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांचा व सैनिक शाळा, नवोदय विद्यालयात निवड विद्यार्थ्यांचाही सत्कार करण्यात आला. डॉक्टर महेश देवरू म्हणाले की दरवर्षीप्रमाणे यंदाही वटपौर्णिमेचं औचित्य साधून 10वी व 12वीमध्ये उत्तीर्ण होऊन प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक आलेल्या विद्यार्थी विद्यार्थ्यांचा सत्कार करत विरक्त मठाच्या माध्यमातून केला जातो. यातून मुलांना शिक्षणाची आवड व अभ्यास करून शाळेमध्ये प्रथम क्रमांक घेण्याची निश्चय मनामध्ये निर्माण व्हावी, तसेच शैक्षणिक व गुणवत्ता वाढवण्यासाठी व एक सुसंस्कार मुले घडावी म्हणून विरक्त मठाच्या माध्यमातून उत्तीर्ण विद्यार्थ्यांना संस्कार करण्यात येते. तसेच सामाजिक, आध्यात्मिक चिंतन, मंथन, वाचन, साहित्य, समाज यावर चांगले प्रबोधन डॉक्टर महेश देवरू यांनी केले. यावेळी विरक्त मठाचे मठाधिपती डॉक्टर महेश देवरू, गिरीश कुंभार, सुधीर पाटील, आमगोंडा हुबनूर, गुरुबसू वाघोली, शिवानंद धन्याळ, सदाशिव दर्गाकर, रमेश कोट्याळ, राजू पुजारी, सुरेश शिळीम, विद्यार्थी विद्यार्थिनी, पालक व ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते. शेवटी उपस्थित विद्यार्थी विद्यार्थिनी, पालक, ग्रामस्थांच्या कमिटीच्या वतीनं गिरीश कुंभार यांनी आभार मानले.